पुण्यातला एक मदरसा जमीनदोस्त करण्यात आलाय. त्याच्या संदर्भातला तपशील आता आपल्या समोर येतोय. केसनंद इथला पुण्यातला मदरसा जमीनदोस्त करण्यात आला. हा मदरसा बेकायदा असल्यानं त्याविरोधात ही कारवाई करण्यात आली आहे.
ग्रामपंचायत असो, पोलीस खातं असो, त्याबरोबर प- पाठपुरावा करत होते. मी आज सरकारचा प्रतिनिधी म्हणून त्यांना विश्वास द्यायला आलेलो आहे की हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. इथे अशा कुठल्याही पद्धतीचे लाड आणि लांगुल चालन आमच्या सरकारमध्ये आम्ही सहन करणार नाही. इथे जे अनधिकृत आहे, जे अतिक्रमण आहे, आमच्या राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आम्ही मानतो. इथे काय शरिया कानून लागू नाहीये, म्हणून हे लवकरात लवकर अतिक्रमण काढलं जाईल आणि इथल्या कुठल्याही पद्धतीचा भूमी जिहाद आम्ही सहन करणार नाही.
महाराष्ट्रात अतिक्रमणाबाबत नितेश राणे आक्रमक झालेले आहे. पुणे जिल्ह्याच्या हवेली तालुक्यातील केसनंद या ठिकाणी उभ्या उभ्या केलेल्या अनधिकृत मदरशावरती हातोडा चालवण्याची मागणी काही दिवसापूर्वी केली आणि ज्यांनी या संदर्भात आंदोलन केलंय त्यांच्याकडनं या मदरशाबाबतची आणि अनधिकृत बांधकामाबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. अ, काय सांगाल की आपल्या भागामध्ये एक अनधिकृत मदरसा होता, त्याबाबत तुम्ही आंदोलन उभं केलंय.
ते जे तिथं मस्जिद त्यांनी उभी केलेली होती, तर त्याची ग्रामपंचायतकडं कसलीच परमिशन नव्हती आणि ती मुळात जागा त्यांना दफनभूमीसाठी दिलेली होती. ती जागा दफनभूमीसाठी दिलेली असताना त्यांनी तिथं ते बेकायदेशीर बांधकाम करून अ, नमाज पठणाचा त्यांचा ते कार्यक्रम चालत होता आणि आजूबाजूच्या गावातनं पण अ, जास्त लोक तिथं येत होते आणि आम्हाला असं त्यातनं संशय येत होता की बांगलादेशी पण तिथं असतील, म्हणून आम्ही त्याच्यावरती कडक अशी कारवाई घेत केलेली.
अ, किती वर्षापासनं अ, हे बांधकाम होतं आणि याची परवानगी घेऊन बांधकाम केलं होतं का? या संदर्भात आपल्याला काय माहिती आहे?
नाही, त्याची परमिशन त्यांनी कोणतीच घेतलेली नव्हती, ते अनधिकृतच होतं, त्याच्यामुळे त्याच्यावरती कारवाई झाली. आणि ते कमीत अ, माझ्या अंदाजे दोन हजार सोळा सतरापासून ते बांधकाम हळूहळू हळूहळू ते आजपर्यंत वाढवीत आलते.
अ, नितेश राणे यांच्याशी आपण संपर्क साधला आणि या ठिकाणी आपण अ, अ, मागणी केलेली होती, त्या संदर्भात अ, या ठिकाणी त्यांनी जाहीर सभा घेतली आणि त्यानंतर कारवाई झाली, याबद्दल काय सांगाल?
नाही, ज्यावेळी आम्ही नितेश राणे साहेबांकडे गेलो आणि पेपर दाखवले तर साहेबांनी पण सांगितले की हे चुकीचं आहे, मी अ, ह्याच्यासाठी आवाज उठवला आणि मी ते जे काय असेल जो सकल हिंदू समाजाला जो न्याय मला देता येईल तो मी देईल आणि त्यांनी तसा दिलेला पण आहे.
अ, नक्कीच केसनंद या ठिकाणी असणाऱ्या अनधिकृत मदरशावरती हातोडा चालवत, बुलडोझर चालवत या ठिकाणी ते जमीनदोस्त केलेला आहे. Jai Maharashtra. अमोल दरेकर, केसनंद.